प्रकरण दुसरे, समांतर रेषा दोन पॉईंट दोन मधलं आपण पहिलं गणित शिकत आहोत. आपल्याला दिलेलं आहे कोन एक्स बरोबर एकाहत्तर अंश, कोन वाय बरोबर एकशे आठ अंश आणि आपल्याला सिद्ध करायचे, साध्य आहे आपलं, रेषा एम व रेषा एन या समांतर आहेत का आणि हे सकारण स्पष्ट करा. कारण द्यायचे आपल्याला. आपल्याला काय दिलेलं आहे, रेषा एल ही रेषा एम आणि एन ची ही काय आहे, छेदिका आहे. आपण असं समजूया की रेषा एम आणि रेषा एन या काय आहेत, समांतर रेषा आहेत. समजा रेषा एल व रेषा एम समांतर आहेत तर एक्स आणि वाय हे दोन या रेषांच्या आतले कोन होतील छेदिकेच्या एका अंगाचे, तेव्हा आपण त्याला म्हणतो आंतरकोन. आणि मग आंतरकोनांची बेरीज असते एकशे ऐंशी, म्हणून अँगल एक्स अधिक अँगल वाय बरोबर एकशे ऐंशी, कोन एक्स अधिक कोन वाय बरोबर एकशे ऐंशी. कोन एक्स आपल्याला किती दिलेला आहे, एकाहत्तर अंश आणि कोन वाय दिलेला आहे एकशे आठ. एकाहत्तर अधिक एकशे आठ एकशे एकोणऐंशी आणि इथे एकशे ऐंशी, एकशे एकोणऐंशी हे एकशे ऐंशीच्या बरोबर येत नाही. हे दोन्ही बरोबर आलं असतं तर आपण लिहिलं असतं एम व एन समांतर आहे, पण दोन्ही बाजू डावी बाजू आणि उजवी बाजू सारखी येत नाहीये आणि म्हणून आपण लिहिणार आहोत रेषा एम आणि रेषा एन ही समांतर नाही, कारण आंतरकोन कसोटी, कारण आंतरकोन कसोटीमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की आंतरकोनांची बेरीज किती असते, एकशे ऐंशी असते.